नागपूरच्या हिंसाचाराचा सूत्रधार म्हणून आरोप असलेल्या फहीम खान, शमीम खान व आरोपी अब्दुल हफीज शेख लाल यांच्या घरावरील बुलडोझर कारवाई प्रथमदृष्ट्या अवैध आढळून आल्यामुळे नागपूर खंडपीठाने सोमवारी तीव्र नाराजगी व्यक्त करून महापालिकेला कडक शब्दात फटकारले. हिंसाचारातील आरोपी हे देशाचे नागरिक नाहीत का? त्यांची घरे पाडताना कायद्याचे पालन करण्याची गरज नाही का? असे परखड प्रश्न करून बुलडोझर कारवाईला अंतिम स्थगिती दिली. तसेच पालिका आयुक्तांना नोटीस बजावून कारवाईवरील आक्षेपावर पंधरा एप्रिल पर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. बुलडोझर कारवाईविरुद्ध फहीम खानची आई झेरुन्निसा शमीम खान व अब्दुल हफीजचा मुलगा मोहम्मद अय्याज अब्दुल हफीज शेख यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. चिखलीमधील संजय बाग कॉलनी येथील फहीम खानचे घर न्यायालयाच्या स्थगितीपूर्वीच पाडण्याची कारवाई महापालिकेने पूर्ण केली होती. महालमधील अब्दुल हफीजच्या घराचा काही भाग पाडण्यात आला, पण उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर लगेचच ही कारवाई थांबवण्यात आली. एकीकडे या कारवाईचे काही जण समर्थन करत आहेत, तर दुसरीकडे जे कायदे तज्ज्ञ आहेत, संविधानाला मानणारे लोक आहेत, त्या कारवाईला विरोध करत आहेत. उत्तर प्रदेशचा पॅटर्न हा पुरोगामी महाराष्ट्रात नको, अशी भावना आता जनसामान्यातून व्यक्त केली जात आहे.